आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील चिखली येथील संत ज्ञानेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं दिवाळीनिमित्तानं सभासदांना भेटवस्तू तसेच डिव्हिडंड वाटपाचा कार्यक्रम आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमासाठी सेवानिवृत्त वनाधिकारी शिवाजी फटांगरे, मर्चंट बँकेचे माजी chairman Omkarnath Bhandari, doctor Nitin Jathar, doctor Pratik Wani, माजी नगरसेवक कैलास वाकचौरे, गजेंद्र अभंग, अविनाश थोरात, संस्थेचे chairman Bhanudas Upadhye, vice chairman Shantaram Sinare, व्यवस्थापकीय संचालक बाळासाहेब वलवे यांसह संचालकांची उपस्थिती होती. संत ज्ञानेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेनं पस्तीसव्या वर्षामध्ये यशस्वी पदार्पण केलंय. संस्थेचं सामाजिक कार्यात देखील मोठं योगदान आहे. शैक्षणिक तसेच सामाजिक क्षेत्रात देखील संस्थेनं आर्थिक मदत केली आहे. संस्थेच्या आजपर्यंत झालेल्या प्रगतीविषयी चेअरमन भानुदास उपाध्ये यांनी माहिती दिली आहे.
चौतीसावी वार्षिक सभा आपण पार पाडली आणि जवळपास पाऊणशे कोटीचा व्यवसाय ठेवी आपण जमवल्या आणि जवळपास शंभर कोटीचं खेळतं भांडवल आपण संस्थेचं चालू आहे. त्याचबरोबर जवळपास साठ कोटीच्या दरम्यानचं कर्ज ग्रामीण भागामध्ये, काही शहरामध्ये आपण होतकरू विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना देऊन चांगल्या प्रकारे त्यांचं बी रिटर्न मिळत आहे. आणि जवळपास सव्वा कोटीच्या ठेवी, सव्वा कोटीचा नफा यावर्षी संस्थेनं मिळवलेला आहे आणि एन पी ए झिरो टक्के केलेला आहे. आणि यापुढच्या काळामध्ये जवळपास थकबाकीसुद्धा फार कमी प्रमाणात करण्याचा विचार आहे. या जगासारखी आहे एक्क्याण्णव ही संस्थेची स्थापना आहे आणि आज तीस आठ पंचवीसला जवळपास पस्तीसाव्या वर्षामध्ये आपण पदार्पण केलं आणि ह्या यशस्वी पदार्पणासाठी संस्थेच्या संचालक मंडळानं नेहमी ग्राहकाचा विचार करून जे काही निर्णय घेतले त्या निर्णयापैकी मला अभिमान वाटतोय. हा एक असा एक निर्णय आहे की पस्तीसाव्या वर्षामध्ये आपण ग्राहकांना काय देऊ, तर खरोखर ग्राहकांना नऊ टक्के व्याज, कारण आमच्या ऑडिट रिपोर्टमध्ये चार टक्क्याचा जवळपास दुरावा आपल्याला यावर्षी मिळाला आणि सरासरी ठेवीला सव्वा टक्के आपण व्याज व्याजदर दिलं आणि कर्जाचे सव्वा बारा टक्के व्याजदर घेतले, असा तो चार टक्क्याचा जो दुरावा आपल्याला मिळाला तो दुरावा ग्राहकांपर्यंत गेला पाहिजे. म्हणून आपण ठेवीचे रेट वाढवून साडेआठचे नऊ केले, ज्येष्ठ नागरिकांना साडेनऊ केले आणि कर्जदारांसुद्धा चौदा टक्क्याचे जे काही व्याजदर होते ते बारा टक्क्यावर आणले. असा हा दुरावा दोन्ही जे ग्राहक आहेत आपले त्या दोन्ही ग्राहकापर्यंत कसं जाईल याचा संचालक मंडळ विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे आपण जो काही नफा झालेला आहे तो नफासुद्धा वेळीच शासनाचे नियम सांभाळून जे काही त्यांचे निधी असेल तो देऊन बाकीचा नफा आपण परत दिवाळीच्या भेट रूपानं आपण सभासदांपर्यंत तो जातो आणि सगळ्यांची दिवाळी गोड व्हावी ही सगळ्यांची संचालक मंडळाची कर्मचारी वर्गाची इच्छा आहे आणि ती होईल. म्हणून जिल्हा परिषदेचे काही मुलांना आपण आर्थिक सहकार्य करतो, कारण गरीब गरीब विद्यार्थीसुद्धा या शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. त्याचबरोबर लेक वाचवा अभियान या शासनाच्या अभियानामध्ये आपण तीस मुली दत्तक घेतल्या आणि त्यांना पंचवीस हजार रुपयाचं सर्टिफिकेट दिलं, ते अठरा अठरा वर्षापर्यंत त्यांना मिळेल. त्याचबरोबर आपलं हायस्कूल आहे, हायस्कूलच्या मुलांनासुद्धा काही प्रयोगशाळा असेल किंवा त्यांच्या काही अडचणी ज्या असतील, कारण शिक्षण हे सगळ्यामध्ये शिक्षण व्यवस्था शिक्षण हे असं आहे की त्यालाच सगळ्यात जास्त अडचणी आहेत, सगळ्यात जास्त तिथंच खर्च व्हायला पाहिजे असं आमच्या संचालक मंडळाला दाखवलेला जास्तीत जास्त निधी आपण मुलांसाठी सुद्धा खर्च करतो. त्याचबरोबर आज देशामध्ये त्यातील त्यात महाराष्ट्राच्या काही भागामध्ये फार मोठी पर पूर परिस्थिती बिकट झालेली आहे. याच्या अगोदर संस्थेला वेळोवेळी महाराष्ट्र शासनाच्या किंवा या दुःखांकित प्रश्नामध्ये सहभाग घेतलेला आहे. तसाच आज या पूरपरिस्थितीमध्ये सुद्धा संचालक मंडळानं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी जवळपास एक लाख एक हजार रुपयाचं हा निधी त्यांनी त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेचे जी काही दुरवस्था झालेली आहे असं मला वाटतं पंधरा ऑगस्टच्या प्रोग्राममध्ये सरांनी सांगितलं का बा अशी अशी आमची शाळा गळते, तर वैयक्तिकरित्या बऱ्याचशा त्या दिवशी दानशूरांनी सुद्धा काही मदती जाहीर केल्या आणि संचालक संत ज्ञानेश्वरच्या वतीनं मदत जाहीर करावी अशी सगळ्यांची इच्छा होती, पण कुठलाही निर्णय घेताना सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यावा असं लक्षात आल्यामुळं किंवा असं नेहमीची आमची पद्धत असल्यामुळं आज जिल्हा परिषद शाळेसाठी शाळा दुरुस्तीसाठी जवळपास पंचवीस एकवीस हजाराचं त्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीसाठी दान देणार आहोत. त्याचबरोबर हायस्कूलचे काही अडचणी आहेत, त्यांचं कुठेतरी कंपाऊंड वॉल कंपाऊंडचं मागच्या वर्षी त्यांना पंचवीस हजाराचा निधी दिला होता, यावर्षीसुद्धा पंचवीस हजाराचा निधी हायस्कूलच्या वॉल कंपाऊंडसाठी देण्याचं ठरवलेलं आहे. अशा पद्धतीनं सामाजिक आणि सहकार ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे, कारण आपण ज्या भावनेनं या संस्था चालवतो, सगळ्यांच्या विचाराने संस्था चालवतो, ती त्याला कुठेही धक्का न लावता हा आपण आजपर्यंत हा सगळा व्यवसाय उभा केलेला आहे.
मला चांगलं आठवतंय का मी ज्या वीटभट्टी उत्पादक संगमनेर आणि अकोल्याचा अध्यक्ष आहे, आमची एक पतसंस्था आहे वीटभट्टीवाल्यांची, पण तिथं मी सभासद सुद्धा नाही. परंतु कधी कधी अडचणी आल्यावर कोणाला अचानक जर काही झालं तर माझ्या डोळ्यासमोर पहिलं जे चित्र येतं किंवा नाव येतं ते उपाध्याय साहेबांचं येतं. आणि ज्या ज्या वेळेस मी त्यांना म्हणलो बाबा अमुक अमुक माणसाचं काम आहे, त्यांनी कुठल्याही विलंब न करता, कुठलेही कारण न दाखवता त्या माणसाची मदत केलेली आहे. आणि त्या माणसाला मी देखील सांगितलंय का भाऊ तुला जे आम्ही कर्ज मिळवून दिलंय हे काय फक्त घ्यायचं आणि सरकारची वाट पाहायची नाही बघा, सरकार एक जी आर काढीन आणि कर्जमाफी करील अशी काही वेळ येऊन देऊ नका. कारण आपण आता पाहतोय का ज्या ज्या वेळेस आपण कुठलंही कर्ज घेतो तर आपण फक्त वाट पाहतो सरकार कधी घोषणा करेल का कर्जमाफीची. ही जी पद्धत आपल्या देशामध्ये चाललेली आहे याच्यामुळे आपली खऱ्या अर्थाने प्रगती थांबलेली आहे. आणि जे मंत्री संत्री किंवा कुणी अनेक जण बोलतात, लोकांना खूप राग येतो, विरोधकांना ते भांडवल होतं का शेतकऱ्यांबद्दल असे बोलले, कर्जदारांबद्दल असे बोलले. परंतु ज्या वेळेस आपल्याला एखादी संस्था मदत करते, जेव्हा ती आपल्याला कर्ज देते, ती कर्ज आपल्या अडचणीसाठी देते. कर्जाचे दोन काही लोकांनी म्हणजे कसं हौस म्हणून कर्ज घ्यायचं, गरज म्हणून आपण कर्ज घेतलं पाहिजे. जे हौस म्हणून कर्ज घेतात ते लोक फेडतात का नाही फेडतात हे आपल्याला माहिती आहे, परंतु ज्यांना खरंच गरज आहे त्याला कर्ज देण्याचं काम उपाध्याय साहेबांनी केलेलं आहे.
सर्व कर्जदारांना सहकार्याची तर त्यांची भूमिका राहतेच. मी त्यांना पुढील काळामध्ये शुभेच्छा देतो.
बऱ्याचदा कधी कधी लोन्स मिळत नाही, म्हणजे तुमच्याकडे तुम्हाला बॅकअपला काहीतरी गहाण ठेवायला लागतं, प्रॉपर्टी द्यावी लागते किंवा नुसत्या शिक्षणावर नाही, मग तुमची किती वर्ष प्रॅक्टिस झाली, तुम्हाला किती लोन मिळणार त्यावर, या सगळ्या गोष्टी खूप डिपेंड असतात. तर त्यामुळे त्या गोष्टींचं नक्कीच महत्त्व प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. तर जे काही संत ज्ञानेश्वर सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून जे काही सामाजिक कामं देखील केली जातात, हे प्रोत्साहनपर जे काही विद्यार्थ्यांना समजा तुम्ही घडवले किंवा विद्यार्थ्यांना मदत केली आहे, तर ते देखील आता कृतज्ञता त्यांनी ज्यांनी ज्यांनी व्यक्त केली त्यातून आम्हाला दिसून आलं की या सगळ्या गोष्टी सामाजिक क्षेत्रामध्ये देखील खूप चांगले योगदान संस्थेचं आहे.
संगमनेर शहरामधून आम्हाला एक त्यांच्या या कामामध्ये सहभागी होण्याचं जे काही एक संधी असते ती संधी माननीय उपाध्याय साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला नेहमीच मिळत आलेली आहे. संगमनेर तालुक्यामध्ये एक काय म्हणता येईल त्याला खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून एका उद्योग क्षेत्रामध्ये देखील अत्यंत चांगला असा ठसा उमटवणारे आमचे मित्र आहेत आणि अनेक उद्योजकांना चांगल्या पद्धतीने उभं करण्याचं देखील काम त्यांनी केलेले आहे. संगमनेर औद्योगिक वसाहतीमध्ये ते कार्यरत असतात आणि एक उद्योग क्षेत्रामध्ये एक चांगलं नावाजलेलं नाव आहे. आणि या सगळ्या परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करून एखादी संस्था गेली पस्तीस वर्ष अव्याहतपणे चांगल्या पद्धतीने चालवणं आणि त्या संस्थेचा स्वनिधी दहा कोटीपर्यंत नेऊन पोहोचवणं, जरी थकबाकीचं प्रमाण असलं तर त्या थकबाकीच्या समोर एक चांगल्या पद्धतीचा एक निधी जो थकबाकीसाठी केला जातो, मी आत्ता सहज याच्यामध्ये वाचलं सुमारे एक कोटी ऐंशी लाखाचा तो निधी म्हणजे असा आहे की एखाद्या थकबाकीदाराने जर पैसे भरले तर तो शंभर टक्के बँकेचा नफा आहे असं मानलं जातं, कारण की त्याच्यासाठीचे वेगळे पैसे संस्थेने बाजूला ठेवलेले असतात आणि ज्यांनी ज्यांनी पैसे भरले तो संस्थेमध्ये संस्थेच्या नफ्यामध्ये त्याचं रूपांतर होतं. अर्थात नफा हा संस्थेसाठी फार गरजेचा आहे. एखादी संस्था स्वतःच्या पायावर जर उभी करायची असेल तर त्याचा स्वतःचा निधी खूप चांगल्या पद्धतीने गोळा झाला पाहिजे याची जाणीव असणारं असं एक संचालक मंडळ आहे आणि सुशिक्षित सुविद्य असलेले आपले उपाध्याय साहेब निश्चितपणे सर्व सभासदांची काळजी घेतात.
आर्थिक शिस्त अतिशय चांगल्या पद्धतीने पाळली जाते. दरवर्षी आपल्याला सातत्यानं लेखापरीक्षणाचा अवर्ग मिळत आहे, यातूनच आपल्या संस्थेचं यश सर्वांना दिसत आहे. आणि हे करत असताना नुसताच नफा कमवण्यापे कमवण्याबरोबरच सामाजिक बांधिलकीच्या क्षेत्रामध्ये आपली संस्था अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवत आहे.
संस्थेचा मुख्य केंद्रबिंदू जो आहे तो शेतकरी आणि ग्रामीण भागातील, मग तो कष्टकरी असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपल्या या पतसंस्थेमार्फत या ठिकाणी राबवलेल्या आढळतात. त्याचबरोबर त्याचा लाभ सर्वसामान्यांना कसा होईल याचं याचं हित, सर्वसामान्यांचं हित, सभासदांचं हित या ठिकाणी जोपासलं जाते. म्हणूनच ह्या संस्थेमध्ये संस्थेला यश आलेलं आहे. या ठिकाणी आपल्या गावाची बांध सामाजिक बांधिलकी म्हणून सुद्धा संस्थेमार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आपण आत्ताच सांगितलं अध्यक्ष साहेबांनी की मुख्यमंत्री सहायता सहायता निधीसाठी एक लाख रुपये आपण या संस्थेमार्फत देणार आहोत, देण्याचा त्यांनी निश्चित केलेला आहे. वेगवेगळे मान्यवर आहेत, जे कर्तबगार जे मुलं आहेत ज्यांनी या ठिकाणी आपल्या गावातून पुढे गेले त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आपल्या संस्थेमार्फत केलेला आहे. वेगवेगळ्या अडीअडचणीसाठी मग शाळा असेल किंवा बाकी काही असेल त्यासाठी सुद्धा वेळोवेळी संस्थेनं मदत या सर्वांना केलेली आहे.
संस्थेच्या संगमनेर शहरातील दुसऱ्या शाखेतही सभासदांसाठी डिव्हिडंट आणि भेटवस्तू वाटप कार्यक्रम संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाच्या वतीनं घेतला गेला. यावेळी संस्थेत काम करणाऱ्या उत्कृष्ट कामगारांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते झाला. त्याचबरोबर चिखली गावातील जे विद्यार्थी शिक्षण घेऊन नोकरीला लागलेत त्यांचाही सत्कार केला गेला. यावेळी संस्थेचे संचालक भानुदास देशमुख, प्रदीप वामन, अंकुश चव्हाण, अण्णासाहेब हासे, रणजित हासे, तुषार सहाने, अलका हासे, सागर हासे, ज्ञानदेव मेमाणे, आनंद जमधडे, संगीता हासे, प्रवीण हासे यांसह कर्मचारी आणि सभासद मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.